नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा कढई पनीर. त्याच्यासाठी इथं बघा मी पनीर घेतले, असे पीस करून घेतले पनीरचे. आता ह्याच्यावर आपल्याला थोडंसं टाकायचं लाल मिरची आणि थोडंसं मीठ, म्हणजे चवीला मस्त लागतं. आता मिक्स करून घेऊ आपण याला चांगलं, सगळीकडे मिरची आणि मीठ लागलं पाहिजे असं. हे बघा आता सगळा मसाला लावून घेतलाय मी. इथं कढईमध्ये थोडंसं तेल टाकले. आपल्याला आता पनीर बस हलकंसं असं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही, बस हलकंसं परतून घेतलं पाहिजे, मस्त लागतं. मग सगळं टाकून घेते मी आता इथं. हे बघा सगळं पनीर मी टाकून आता चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे पनीर. हलकंसं गॅस कमीच ठेवलाय, फास्ट केलं का ते जळून जाईल, मग खाली असं कढईला लागलं जातं. हे बघा आता आलटी पलटी करून मी याला फ्राय करून घेणार आहे असं. हे बघा सगळं असं आलटी पलटी करून मी बघा परतून घेतलंय. बघा हलकंसंच परतलं, जास्त नाही परतलं. आता हे काढून घेते बाहेर. हे बघा आता सगळं पनीर काढून घेतलंय मी. आता इथे शिमला मिरची आणि कांदे बघा असं कापून घेतले बघा मी. आता हे पण परतून घेऊ आपण. हे पण आपल्याला परतून घ्यायचं हलकंसं, जास्त नाही. तेलामध्ये थोडंसं तेल घेतलंय, आता चांगलं आपण परतून घेऊ. हे बघा चांगलं असं परतून घेतलं तर काढून घेते आपण परातीतच. ज्याच्यात पनीर काढून घेतलं त्याच्यातच काढून घेणार आहे. हे बघा सगळं आता ज्याच्यात पनीर मग आपण शिमला मिरची ते भाजून घेतलं तर त्याच्यातच मी मसाला पण भाजून घेणार आहे. ह्याच्यात भाजी पण बनवायची मला. आता सगळं टाकून देते मी. असे कांदे, टमाटे, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्या दोन. हे पण आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं मऊ होतं. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेते आणि मग मऊ होऊ देते एकदम चांगलं. हे बघा चांगलं असं मऊ करून घेतले बघा कांदे, टमाटे, मिरची, लसूण, अद्रक. आता हे काढून घेणार आहे मी आणि थंड होऊ देऊ, मगच आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा आता थंड झालं आहे, मिक्सरच्या भांड्यात आता काढून घेऊन याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा कढईत आता तेल टाकून घेतले मी. आता मसाला असा वाटून घेतलाय मी, तो पण आता चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला याच्यात काजू टाकायचे असेल टाकू शकता, मी काय ना दही वापरणार आहे म्हणून मी काजू नाही टाकले. आता मसाला आपण चांगला परतून घेऊ आणि ह्याच्यासोबतच मी आता इथं टाकणार आहे बघा थोडंसं जिरा पावडर, थोडीशी हळद घेतली, लाल मिरची आणि थोडासा पनीर मसाला घेतला आहे. आता हे पण मसाले आपल्याला चांगले या मसाल्यासंग परतून घ्यायचे. हे बघा मसाले चांगले असे परतून घेतले तर मी गॅस बंद करते. ह्याच्यात मला दही टाकायचं एक चमच भरून. तो गॅस मसाला हलकासा थंड करून मग दही टाकणार आहे मी. आपल्याला थोडंसं याला थंड होऊ द्यायचं, जास्त नाही, थोडंसं. हे बघा त्याच्यात एकच चमच भर मी दही घेतली आणि ती टाकते आता. आता चांगलं आपण मिक्स करू, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, मग आपण गॅस चालू करायचं आहे. हे बघा चांगलं असं परतून घेतलं बघा दही टाकून पण, आणि गॅस चालू केला होता, बारीक केला आहे. आता याच्यात पाणी टाकूया आपण जसं आपल्याला पाहिजे तसं. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं होतं, ज्याच्यात वाटून घेतला होता मसाला.
आता हे चांगलं आपण मिक्स करून याच्यात मीठ टाकून झाकण लावून आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, जसं तुम्हाला रसा पाहिजे तसं पाणी टाकू शकता. त्याच्यात आपल्याला टाकायचं चवीपुरतं मीठ आणि याला झाकण लावून चांगलं मी उकळून घेणार आहे. हे बघा, चांगलं असं मी उकळून घेतले बघा. आता याच्यामध्ये मी शिमला मिरची आणि कांदा परतून घेतला पहिले ते टाकते, मग पनीर याला पण असं झाकण लावून मी एक मिनटं दोन मिनटं असं हे करून घेणार आहे चांगलं. हे बघा, मस्त बनवून तयार झाली आपली कढाई पनीरची भाजी पण. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब जरूर करत जावा चॅनलला.